Vai dhe jacket banni in la. Pappala mu geri te... D Poncho karo jest yopini aki. He je yopini. Heer's berai... Mir sceai forsena? Ho itu? Gundi coini? Ti. बै बै वळला मी होस श्रीशा एकदम बरोबर वळलं बाळा तू तुम्ही काय हातात म्हणून चा नो केलं आता मिळते काय देते आता डबकून काढून दे माझे दे पप्पा ही गे पप्पा का आता

真的，拜拜，真的。